संध्याकाळची वेळ आहे. शाळेतील वर्गात गुड्डी, परी, चिंकी आणि इतर मुलींबरोबर बंटी मस्ती करत आहे. बंटीला खोड्या करण्याची फार मोठी सवय होती. सर्वजण बंटीच्या या सवयीला कंटाळले होते. सर्व उपाय करून झाले होते, पण बंटीची ही सवय काय निघून जात नव्हती. बंटी गुड्डीचे केस ओढतो. गुड्डी वैतागून बंटीला म्हणते,
अरे माझे केस दुखतात ना, नेहमी माझे केस ओढत असतोस, माझी नेहमी खोडी काढत असतोस.
अरे मला तुझे केस ओढायला खूप आवडतात.
म्हणून तू मला आवडत नाहीस. उद्या आम्ही तुला राख्या बांधणारच नाही.
बंटी परीच्या डोक्यामध्ये पेन्सिल मारतो.
अरे लागलं ना रे, किती जोरात मारतोस पेन्सिल.
अगं मी नाही मारलं, त्या गट्टूने मारलं.
माहिती आहे मला, तूच मारलं. तुझी सवय माहीत आहे. तू अशी मस्ती करतोस ना म्हणून तू आम्हाला आवडत नाही.
चिंकीच्या डोक्यावर बंटी टपली मारतो.
किती जोरात मारलंस रे, तू रोज मला मारतोस.
मी नाही मारलं हां.
हो मला माहीत आहे, तूच मारलं आणि नाव दुसऱ्याचं घेतोस. तू नेहमी असं करतोस. जा, उद्या मी तुला राखी बांधणारच नाही.
मी तुमच्यासाठी छान गिफ्ट आणणार आहे, ते बघून सर्वजणी राख्या बांधतील.
लक्ष द्या मुलांनो, उद्या शाळेत रक्षाबंधन आहे. मुलींनी राख्या आणि मुलांनी गिफ्ट्स आणायचे आहेत. तयारी करून या. उद्या खूप मज्जा येणार. खूप सारे गिफ्ट्स, वाव.
घरात रात्री आई, बाबा, बंटी आणि बबली बसलेले आहेत. दोघं भावंड रक्षाबंधनासाठी तयारी करत आहेत.
काय ग बबली, तयारी झाली का उद्याची? हो ग, मी छान राख्या आणल्या आहेत. बघ कशा वाटतात, छान आहेत ना? हो, अगदी छानच आहेत. सगळे तुझ्या राख्या बघून खुश होतील.
बंटी, तू काय केलं? तुझी तयारी झाली की नाही? तू काय काय गिफ्ट आणलं आहेस दाखव तरी मला.
मी एकदम भारी गिफ्ट्स आणले आहेत. बघा बाबा, मी पॅक पण केली. मला खूप साऱ्या जणी राख्या बांधणार आहेत. वाव, उद्या किती मजा येणार.
<laughs> हो का? पण मस्ती कमी कर हां, नाहीतर कोणीही राखी बांधणार नाही.
अरे, मी मज्जा करतो ना, सगळ्यांना आवडतं ते.
पण बाळा, मस्तीच्या मर्यादा असतात. प्रेम आणि आदर महत्त्वाचे असतात.
अशा प्रकारे सगळेजण हसतात. बंटी आणि बबली दोघंही खूप आनंदात असतात. शाळेची घंटा वाजते. सर्वजण वर्गात येऊन बसतात.
Good morning student. आज रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. तुम्हाला माहीत आहे का मुलांनो, आज बहीण आपल्या भावाला राखी बांधते. चला बांधायला सुरुवात करा तुमच्या आवडत्या भावाला राखी बांधायला. जो तुमची काळजी घेतो, तुमचा आदर करतो, तुम्हाला अभ्यासात मदत करतो, त्याला राखी बांधा.
सर्व मुली एकेकाला राख्या बांधायला सुरुवात करतात. आज मुलींची तर खूपच मजा झाली आहे. सर्व मुली गिफ्ट्स बघून खुश आहेत. बबली सर्वांना राख्या बांधते. मुलं मुलींना गिफ्ट देत आहेत. बंटी कोणी राखी बांधेल याची वाट बघतो, पण कोणीच त्याला राखी बांधायला पुढे येत नाही.
आत्ता गुड्डी येईल, नक्की राखी बांधेल.
गुड्डी, परी, चिंकी सर्वजणी इतरांना राख्या बांधतात, पण बंटीला नाही.
हे, मला कोणीच राखी का नाही बांधत?
तू नेहमी खोड्या करतोस, आम्हाला नाही आवडत.
तुझं वागणं बिनधास्त आहे, भावासारखं नाही.
तू आम्हाला त्रास देतोस.
मी तुमच्यासाठी गिफ्ट्स आणलेत, कोणीतरी बांधा ना मला.
आम्हाला नको तुझे गिफ्ट्स.
आम्हाला पण नको तुझे गिफ्ट्स.
बंटीला खूप वाईट वाटत असतं. सर्व मुली दूर जातात. बंटी आपल्या गिफ्ट्सकडे बघत असतो. बंटीच्या हळूहळू डोळ्यात पाणी येते. त्याला आपली चूक कळत असते. शाळा सुटते, घंटा वाजते, सर्वजण घरी निघून जातात. बंटी आणि बबली घरी येतात. बंटी रडत असतो.
काय झालं बंटी? खूप शांत दिसतोस. माझं बाळ का रडतोय?
<laughs> आई, मला कोणीच राखी बांधली नाही.
का रे, काय झालं? तू तर खूप गिफ्ट्स घेऊन गेला होतास ना, मग तुला कोणी राखी कशी नाही बांधली?
सर्वजण म्हणाले मी खूप मस्ती करतो, त्यामुळे मी त्यांना भावासारखा वाटत नाही.
हे बघ बंटी, प्रेम, आदर आणि शिस्त यामुळे नातं जपलं जातं. मस्ती मजा ठीक आहे, पण माणुसकी हवी ना. भावासारखं वागणं हवं. खोडकरपणा करू नये. प्रत्येकाला मदत करावी.
आत्ता समजलं ना तुला? खरं प्रेम असावं आणि थोडं शहाणं वागावं. तू प्रत्येक मुलीची खोड्या काढतोस, म्हणून तुला कोणी राखी बांधली नाही. बंटी डोळे पुसतो आणि मान हलवतो.
हो बाबा, माझी चूक आत्ता माझ्या लक्षात आली. आज मला खूप वाईट वाटलं. मी पुन्हा असं कधीच करणार नाही.
हे बघ, आम्ही तुला समजावून सांगण्यापेक्षा तुझं तुला कळलं हे सर्वात महत्त्वाचं आहे. शेवटी आपल्याला आलेला अनुभव हा सर्वात मोठी शिकवण असते.
हो बाबा, मी आता शहाण्यासारखं वागणार.
Very good Bunty.
<laughs> चल आता, नाराज नको हो. तुझी लाडकी बहीण आहे ना इथे.
पण तू तरी राखी बांधणार आहेस ना?
तू कितीही खोडकर असलास, आज तरी मला आवडतोस, त्यामुळे मी तुला राखी बांधणारच. हो, पण नुसती राखी नको, गिफ्ट कुठे आहे माझं?
अरे देवा, तुझं गिफ्टच आणलं नाही मी.
परत मस्करी करायला लागलास? आणि हो, मला गिफ्ट नाही the less तरी चालेल, मी खुश आहे.
<laughs> हे घे गिफ्ट, खास माझ्या बहिणीसाठी.
आता शोभतोस माझा शहाणा भाऊ. पुढच्या वेळेस सगळ्यांना तूच भावासारखा वाटशील. तुझ्यासाठी मोठं सरप्राईज आणलं आहे.
हे वाव, माझ्यासाठी सरप्राईज? काय ग, सांग ना ग.
सांग, तू ओळख पाहू.
मला नाही ओळखता येत, सांग तूच.
ओके ओके, सांगते. एक, दोन, तीन. या सगळ्यांनी.
कोण सगळेजण? काय भानगड आहे?
गुड्डी, परी, चिंगी या सगळ्यांनी
अरे, या सगळ्या जणी इकडे कशा काय?
आम्ही सर्वांनी मिळून प्लॅन केला होता तुला धडा शिकवण्यासाठी.
अच्छा, तुझा प्लॅन होता तर. मला वाटलंच होतं काहीतरी गडबड नक्कीच आहे.
तुला कसं वाटलं माझं सरप्राईज?
बाप रे, तुझा सरप्राईज तर एक नंबर. आणि या सरप्राईजमधून फार मोठा मी धडा शिकलोय.
सॉरी हा बंटी.
मला पण माफ कर हा. कसं वाटलं आमचं सरप्राईज?
नको रे बाबा असं सरप्राईज पुन्हा कधी.
सर्वजण जोरजोरात हसतात.
चला आता सगळ्याजणी प्रत्येकाने बंटीला राखी बांधा. बिचारा संध्याकाळपासून खूप रडत आहे.
काय ग आहे, तू पण माझी आता मस्करी करायला लागलीस. सगळंच काय सांगत बसलीस.
पुन्हा सर्वजण हसायला लागतात. प्रत्येकजण बंटीला राखी बांधू लागतो. बंटी प्रत्येकाला तिचं गिफ्ट देतो. सगळेजण खुश होतात. बबलीने न बोलता बंटीला चांगलाच धडा शिकवला होता. आई आणि बाबा कौतुकाने हे सर्व बघत असतात. यातून आपण काय शिकलो बरं? खोडकर असणं वाईट नाही, पण प्रेम, आदर आणि शहाणपणाचं महत्त्व जास्त आहे. मगच खरं बंधन तयार होतं.